नमस्कार मैत्रिणींनो, ही आहे ती पवित्र pahat, नरक चतुर्थीची pahat. अंधारावर प्रकाशाचा, पापावर पुण्याचा विजय साजरा करणारी ही दिव्य सकाळ. ब्रह्ममुहूर्तावर सकाळी उठून सुगंधी उटणं लावून अभ्यंग स्नान केलं जातं असं म्हणतात. या स्नानाने शरीर आणि मन दोन्हीही शुद्ध होतात आणि उत्तम आरोग्यही लाभते. श्रीकृष्णाने नरकासुराचा संहार केला आणि लोकांनी आनंदाने जय श्रीकृष्ण अशी घोषणा दिली. त्या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा देखील केली जाते आणि आपण स्त्रिया हळदी कुंकवाचं लेणं लावतो. या दिवशी यमदीप दान म्हणजे मृत्यूदेवाला आपण दिवा दाखवला जातो. हे प्रभू, आमचे आयुष्य मंगल राहो, अंधार आमच्यापासून दूर जाओ, अशी प्रार्थना केली जाते. ही ही pahat फक्त स्नानाची नाही, तर आत्मशुद्धी, भक्ती आणि प्रकाशाच्या विजयाची आहे.